बावीस जानेवारीलाच प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी श्रीरामाची जन्मभूमी Ayodhya नगरी सजली. हनुमानगडी असो वा Ram Mandir परिसर, सगळीकडे फक्त रामनामाचा जप दिसून येतोय. भक्तांचा उत्साह आणि आनंद गगनात मावेनासा झालेला असतानाच संपूर्ण Ayodhya नगरीत रंगरंगोटी केली जाते. दुकानांवर तसंच भिंतींवर श्रीराम आणि हनुमानाचं छायाचित्र रेखाटलं जातंय. आढावा घेतलेला आहे वेदांत नेबनं.
बावीस जानेवारीच्या कार्यक्रमासाठी श्रीराम जन्मभूमी Ayodhya पूर्णपणे सजलेली पाहायला मिळते. हनुमानगडी असेल किंवा मग श्री राम मंदिराचा परिसर, तिथे रंगरंगोटी करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक दुकानाच्या शटरवर अशा प्रकारचे हनुमानाचे, श्रीरामाचे चित्र हे या पेंटर्सकडनं रेखाटले जात आहेत. आणि इथेच नाही तर संपूर्ण आपण जर परिसर बघितला तर पूर्णपणे सजवलेला आहे. आपल्यासोबत या दुकानाचे मालक आहेत. इसी तरह की पेंटिंग की जा रही है सभी दुकानों पर?
हाँ सर, हनुमानगढ़ी का क्षेत्र है ये। यहाँ पे पेंटिंग सारे दुकानों पे इसी तरह हो रहा है। कहीं हनुमान जी का चित्र बन रहा है तो कहीं धनुष बाण बन रहा है। इस तरह से जो है पूरे दुकानों पे ये। हाँ
कंपल्सरी नहीं, मतलब सभी ने तय किया है.
हाँ सर, हाँ तय किया, सही सब लोगों ने तय किया है ये ये चित्र हम बनवाएंगे।
इथे स्थळाची माहिती देणारे फलक लागलेले आहेत आणि हे जर फलक बघितले तर साधारणपणे वीस भाषांमध्ये ही स्थळाची माहिती आहे, स्थळाची नावं आहेत. यामध्ये तेलुगू असेल, हिंदी, मराठी, इंग्रजी, त्यानंतर गुजराती, तमिळ अशा विविध भाषांमध्ये हे फलक आहेत. त्याशिवाय नेपाळी भाषेमध्ये सुद्धा आपल्याला हे फलक पाहायला मिळतात. त्यामुळे राज्यातील जे राम भक्त येतील, देशभरातील जे राम भक्त येतील, त्यासोबतच देशाबाहेरून जे परदेशातील राम भक्त येतील त्यांना या स्थळांची माहिती कळावी. त्यामुळे हनुमानगडी, श्री Ram Mandir, त्यासोबतच राजघाट अशा ठिकाणी विविध भाषांमध्ये हे फलक आपल्याला पाहायला मिळतात. पुढे राम भक्त हे श्री राम मंदिरात जातात आणि श्रीरामाचं दर्शन घेतात आणि जर हनुमानगडीचं दर्शन घेतल्यानंतरच, श्री राम मंदिराचं दर्शन झाल्यानंतरच पूर्ण Ayodhya चं हे दर्शन पूर्ण होतं असं मानलं जातं आणि त्यामुळेच ही गर्दी आपल्याला हनुमानगडी परिसरात पाहायला मिळते आणि तितकी सुंदर सजावट संपूर्ण Ayodhya त होतीये. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह मी वेदांत नेब, ABP Maza, Ayodhya.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.